कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर हे मंदिर बघून तुम्हाला कळतच असेल की मी रामाळीमध्ये आली आहे. उद्या आम्ही घरी जाणार आहोत, त्यामुळे जरा काही खरेदी घ्यायची होती माझी, जी की फॅक्टरीच्या कामांमधनं कायम राहते. तर अनायसे आज हातात वेळ होता आणि काही कामं पण नव्हती आणि पाऊसही कमी होता, तर म्हटलं खरेदी करूयात. काय खरेदी केली त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवीनच. तर आता माझी अर्धी अधिक खरेदी करून झालेली आहे. तर रामाळीमध्ये जनता बँक आहे, त्याच्याबरोबर पाठीमागे काका आहेत, त्यांच्याकडे इतका सुंदर वडापाव मिळतो. आणि आता तर रामाळीत आलेच आहे आणि तो वडापाव घेणार नाही असं होणार नाही. तर आपण आता त्या काकांकडे जाऊयात आणि मोस्टली काकांकडे गर्दी असते, त्यामुळे जर नक्की वडापाव शिल्लक असतील तर आपल्याला मिळतीलच ते. आणि बघूयात आता त्या काकांकडे वडापाव आहेत का. तर ही आहे आमची रामाळी. रोज खूप गर्दी असलेली, आज थोडीफार शांतता आहे, नाहीतर रोज ह्या वेळेला पाय ठेवायला जागा नसते आणि सणासुदींच्या दिवसात तर अजिबातच जागा नसते रामाळीत पाय ठेवायला, एवढी गर्दी असते. बघा, म्हणजे आता गणपतीतनं वगैरे तर इथे इतकी गर्दी होईल की पाय ठेवायलाही जागा मिळणार नाही. हे बघा, रक्षाबंधनसाठी किती सुंदर सुंदर राख्या आल्या आहेत. आपण जाताना चौकशी करूयात राख्या कशा आहेत. कशाला हे बघा, कशा सुंदर सुंदर साड्या असा. तर इथून आपल्याला आज आलं की समोर हे करिश्मा साडी सेंटर लागतं, यांच्या इथे सेल लागलेले असतात. आणि ते बघा, ते आहेत आपले वडापाववाले काका. बघा, 450ला वगैरे किती सुंदर सुंदर साड्या आहेत. तर आता आपण जाऊयात काकांकडे, वडापाव आहेत का बघूयात.
मम्मीला
काका वडापाव आहेत?
होय.
12 वडापाव पार्सल.
तिचे एक व्हिडिओ मला खूप आवडतो.
तर मंडळी वडापाव मिळायला खूप उशीर होणार आहे, म्हणजे एक 15-20 मिनटं जाणार आहेत आणि माझ्याकडे सामान पण भरपूर आहे. तर आपण आता जाऊयात राख्या बघायला, कारण आई 5 तारखेला गावी परत चालली आहे आणि मला गावी म्हणजे माहेरी जाता येणार नाही आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे. तर आपण राख्या पाठवून देणार आहोत, तर आता आपण राख्या बघूयात. दादा राख्या कशा आहेत? कशा आहेत राख्या?
राख्या 5 वाले आहे, 10 वाले आहे, 20 वाले आहे.
ह्या बघा किती सुंदर सुंदर राख्या आहेत. ह्या कशा आहेत?
10 वाले. खालची एक लाईन 5 वाली आहे, मधली 3 लाईन 10 वाली आहे, त्याच्यावरची 20, त्याच्यावरची 40.
हां हां. तर ह्या अशा प्रकारच्या आहेत राख्या. ह्या बघा किती सुंदर अशा. दादा ह्या पण 10वाल्या आहेत?
कुठली 10 वाले, यामधल्या तिन्ही लाईनी 10 वाले आहे.
10वाली आहे. ओके. ह्या बघा किती 10वाल्या सुंदर राख्या आहेत आणि ह्या 20वाल्या आहेत. सो मी आता कन्फ्यूज आहे की मी कुठच्या घेऊ. इतक्या सुंदर सुंदर आहेत ह्या राख्या.
तुझे कॉलेज
ह्या बघा. आणि मुख्य म्हणजे ह्या सगळ्या राख्या ह्या ज्या इतक्या सुंदर सुंदर दिसत आहेत ह्या आपल्याला 10 रुपयाला मिळतात. ही लाईन 20ची आहे आणि ती वरची आहे ती 30ची आहे. इतक्या स्वस्तात छान आणि सुबक अशा राख्या मिळतात. तर मी आता कन्फ्यूज आहे की मी कुठच्या घेऊ.
यातली एक दे रे.
तर आता आपण राख्या खरेदी करूयात.
ही यश दादाला घे. यातली ही एक दे.
दादा घेतल्या 4 दे.
ह्यातली अजून ह्या दोन
तर मी ह्या 4 घेतल्या आहेत.
हा कलर ना?
हो.
ह्यातल्या अजून ह्या दोन काढा बा.
आणि हा जो कलर आहे ना हा वाला, तो 2 दे.
आता दुर्गेश आहे.
त्या घेतल्याच आहेत सोबत.
मामाला पण ही घेऊ का? ही कॅन्सल कर, दोघांना सारखी. ही अजून एक दे, ती एक कॅन्सल कर.
हा कलर पण दोन दे. हा
पर्पल ना?
हां, पर्पल दोन दे. त्याच्यानंतर आता माझ्या दोन लहान भावांसाठी, म्हणजे पण ते दोघंही असे आहेत की ते जास्त दिवस राखी ठेवत नाहीत.
कृष्णा कोणा नाव आहे तुझ्या? कृष्णा कृष्णाच चाललंय.
तर
ए बाबू, दीदी आणि आता स्वरा त्या घेते ना. ए ते छोट्या नाही देवराख्या,
तेवढंच आहे.
तर तिकडे घेऊया आता देवराख्या. तू याचं बघ, स्वरा आणि दीदीला फक्त आहे.
यातल्या दे हा दोन. तर आता माझ्या राख्यांची खरेदी झाली आहे. आपण आईच्या राख्यांची करूयात आणि सासूबाईंच्या राख्यांची.
तुला कॉलेजला किती घ्यायचे आहे?
हे घ्या.
नाही, मी अजून घेते.
नाही थांब, अजून होतात आमच्या पण.
ह्या कशा आहेत म्हणाला?
या आणि ह्या कशा आहे?
10 वालेच आहेत. या 5 वाले आहे. या 3 लाईन 10, वरची 20.
हा बोल का. हा
ह्या चार द्या
ए मला ह्यातल्या चार दे,
आणि
किती देऊ?
चार दे,
ह्या चार द्या. हां,
दे.
चार नाही.
येल्लो.
हा आता तुझ्या कॉलेजच्या बघ.
आणि आता आपण देवांसाठी राख्या घेणार आहोत. तर
हे आता हे वेगळं पाणी एवढं सगळं तुझ्या बघ आता. किती होतील ते? मी काय सांगू तुला किती लागणार त्या?
1 2 3 4 5 6 7. येल्लोमध्ये 7 द्या.
7.
हां, तर ह्या आता आम्ही देवांसाठी घेतल्या आहेत. आणि तो जो स्काय ब्ल्यू कलर आहे ना, ह्याच्यातल्या 4 द्या. हां, मला फक्त एकदा राख्या अशा दाखवा. हां, मला व्हिडिओ घ्यायचा आहे पण. तर ह्या ताई आहेत, आपल्याला राख्या देत आहेत आणि खूप गोंडस गोंडस राख्या आहेत की खूप कन्फ्युजनमधनं आपण राख्या सिलेक्ट केल्या आहेत. तुम्हाला कशा वाटत आहेत मी घेतलेल्या ह्या राख्या ते नक्की मला सांगा.
तर ह्या बघा मी घेतलेल्या राख्या इतक्या छान आणि गोंडस आहेत ह्या. तर ह्याच्यात सगळ्यांच्या राख्या आहेत, माझ्या आईच्या, सासूबाईंच्या, अशा सगळ्यांसाठी घेतलेल्या ह्या राख्या आहेत. तर ह्या हाताने बनवलेल्या आहेत.
હે આ શું કે છે? હાથીન બનાવી છે એમ પૂછી રહી છે. હાથીન બનાવી છે.
तर ह्या ताईंनी वगैरे ह्या राख्या सगळ्या हाताने बनवलेल्या आहेत आणि खूप छान अशा राख्या आहेत. सो आता आपण त्या घेऊयात. आणि आपला कोकणी गौरी हा व्लॉग आजचा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.
बस इतना.
बाय.